नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जिल्हा परिषद भरती, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या ठिकाणी परीक्षा कधी होणार, पेसा क्षेत्राचा निर्णय काय झाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जून जुलैमध्ये परीक्षा झाल्याच्या नंतर पेसा क्षेत्राच्या परीक्षा होतील का याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमची कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर मी सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी अभ्यास चालू ठेवा. परीक्षा जून जुलैमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये होणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही या ठिकाणी अफवावर विश्वास ठेवू नका. परीक्षा होणार आहेत मित्रांनो. एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर परत वेळ येत नाही. आयुष्यामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची असते. तुम्हाला जीवनामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर या वेळेचं तुम्ही काटेकोरपणे जर चांगल्या प्रकारे पालन जर केलं तरच मित्रांनो तुम्हाला यश या ठिकाणी मिळणार आहे. आणि एकदा यश मिळाल्याच्या नंतर पूर्ण जग तुमच्यासाठी या ठिकाणी एक मित्रांनो रंगीन मैफिल असणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा यश मिळवायचं असत असेल तर या ठिकाणी परीक्षा होणार किंवा नाही याचा विचार करू नका. परीक्षा शंभर टक्के होणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आपला अभ्यास जोराने चालू ठेवा. जून जुलैमध्ये शंभर टक्के तुमच्या परीक्षा या ठिकाणी होणार आहेत. I B P एसचं शेड्यूल मित्रांनो तयार आहे. जशी आचारसंहिता संपेल तसं मित्रांनो तुमच्यासाठी हे शेड्यूल टाकलं जाणार आहे. आता राहिला प्रश्न पेसा क्षेत्रासंदर्भातला आरोग्य विभागाचा. तसंच मित्रांनो या ठिकाणी महानगरपालिकेचं सुद्धा मागणी पत्रक या ठिकाणी तयार केलं जात आहे. कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत त्याचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी आढावा घेतला जात आहे. तशी माहिती मित्रांनो पुरवली जात आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका नगर परिषदेचे जे काही जागा रिक्त आहेत त्यासुद्धा जागा जून जुलैमध्ये भरल्या जाणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला खूप मोठा चान्स या ठिकाणी विधान परिषदेच्या विधानसभेच्या अगोदर असणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी मित्रांनो परत ते हे समोरचे जून जुलै आणि ऑगस्ट हे तीन महिने अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे या कंडिशनमध्ये तुम्ही अभ्यास करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण की बरेच विद्यार्थी अभ्यासापासून दूर आहेत. त्यामुळे मित्रांनो नंतर वेळ गेल्याच्या नंतर आपल्याला पश्चाताप होण्याच्या ऐवजी आता थोडाफार का होईना दोन दोन तीन तीन तास का होईना अभ्यास करा. तुमचं मन लागत नसेल तर तीन तास का होईना अभ्यास करा. आणि ज्या विद्यार्थ्याचं मन लागत असेल तर त्या विद्यार्थ्याने आठ नऊ दहा तास अभ्यास जरी केला तरी चालेल. कारण की ह्याच काळामध्ये चांगल्या प्रकारे तुमचा अभ्यास या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपले स्वप्न साकार करण्यासाठी ही वेळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. कारण की आत्ताच्या काळामध्ये जर तुम्ही घाम जर गाळला तर मित्रांनो पुढच्या युद्धाच्या काळामध्ये तुम्हाला जास्त रक्त गाळावं लागणार नाही, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आताचा तुमचा सराव हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि असेच विद्यार्थी सक्सेस होतील जे विद्यार्थी आत्तापासून म्हणजे ह्या काळामध्ये अभ्यास करतील. म्हणजे ज्या काळामध्ये तुमच्यासमोर पूर्णपणे अंधार आहे आणि ह्या अंधारामध्ये जे व्यक्ती ज्योत एखाद्या ज्योतीप्रमाणे प्रकाशाप्रमाणे फुलतील तेच विद्यार्थी या ठिकाणी या आपला या ठिकाणी आयुष्य सूर्यासारखं लखलखीत करणार आहेत, लक्षात ठेवायचे. त्यामुळे तुम्हाला आता काय करायचे तुम्ही ठरवायचे, ठीक आहे.
आता राहिला प्रश्न मित्रांनो या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या परीक्षा कधी होणार, तर मित्रांनो जिल्हा परिषदेच्या परीक्षा जून जुलैमध्ये शंभर टक्के होणार आहेत. ही शंभर टक्के लक्षात ठेवा. जून जुलैमध्ये तारीख फिक्स सांगता येणार नाही, पण जून जुलैमध्ये शंभर टक्के तुमच्या परीक्षा होणार आहेत. आता राहिला प्रश्न मित्रांनो पेसाचा. आता पेसा क्षेत्रासंदर्भामध्ये महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालय जे देईल तो मित्रांनो या ठिकाणी सर्वांना मान्य करावा लागेल, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे हा जो काही निर्णय असणार आहे जवळपास मित्रांनो आता मे महिना जवळपास मे महिन्याचे वीस ते बावीस दिवस आहेत, त्यामुळे कदाचित जूनच्या दहा तारखेपर्यंत त्याचा निर्णय लागू शकतो किंवा त्याच्या अगोदरसुद्धा लागू शकतो. आपण ते सांगू शकत नाहीत किंवा लांबूसुद्धा शकतो, हे सुद्धा आपण सांगू शकत नाही, ते डिपेंड राहिलं मित्रांनो कोर्टावर. दहा नोव्हेंबरपासून हे मॅटर चालू आहे. परंतु मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवा, सरकार या ठिकाणी पेसा क्षेत्र आणि नॉन पेसा दोघांच्या सुद्धा परीक्षा घेऊ शकतं. नॉन पेसावाल्यांचा रिझल्ट लावू शकतं, मात्र पेसा क्षेत्राचा निकाल मात्र या ठिकाणी लावता येणार नाही. परीक्षा घेण्यासाठी पेसा क्षेत्रामध्ये अडचण येणार नाही, कारण की परीक्षा घेऊ शकता. ज्याप्रमाणे पेसा क्षेत्रात तलाठी भरतीच्या परीक्षा झाल्या त्याप्रमाणे याच्यासुद्धा परीक्षा होऊ शकतात. त्यामुळे पेसा क्षेत्रामध्ये जरी तुम्ही फॉर्म टाकला असेल तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी अभ्यास चालू ठेवा, कारण की यदा कदाचित जर पेसा क्षेत्रातल्या सुद्धा जर परीक्षा जर घेतल्या तर नंतर तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको की आमचा अभ्यास झाला नाही असं तुम्हाला या ठिकाणी मन नंतर पश्चाताप व्हायला नको. त्यामुळे पेसा क्षेत्रासंदर्भामध्ये जरी तुम्ही फॉर्म भरले असेल पेसा क्षेत्रामध्ये तरीसुद्धा अभ्यास करा. कदाचित पेसा क्षेत्राच्या सुद्धा जरी कोर्टाचा निर्णय नाही आला तरी, जर कोर्टाचा निर्णय जर आला तर मग मित्रांनो तो निर्णय बंधनकारक ठेवावा लागणार आहे गव्हर्नमेंटला सुद्धा आणि सर्वांना. त्यामुळे या ठिकाणी कोर्टाचा निर्णय नक्की सकारात्मक येईल. त्यामुळे मित्रांनो अभ्यास चालू ठेवा, त्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आणि तुमच्या परीक्षा मात्र जून जुलैमध्ये शंभर टक्के आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. त्यामुळे अभ्यास चालू ठेवा. जून जुलैमध्ये महानगरपालिकेच्या सुद्धा जागा येणार आहेत, संपूर्ण महानगरपालिकेच्या जागा येणार आहेत. आता जागा कमी जास्त असू शकतात, परंतु मित्रांनो फार मोठी भरती या मधल्या दोन ते तीन महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला चान्स आहे विधानसभेच्या अगोदर. हे तुम्हाला मी आत्ताच आवर्जून सांगतो. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खचून जाऊ नका, डगमगून जाऊ नका. या अंधारामध्ये तुम्हाला प्रकाश बनून या ठिकाणी तुम्हाला ज्योत बनून या ठिकाणी या अंधारामधून प्रकाशाकडे जायचं आहे. त्यामुळे ह्या प्रकाशामध्ये जात असताना माझे हे दोन शब्द नक्की तुमच्या हृदयामध्ये जातील आणि नक्की तुम्हाला सकारात्मक करतील. या दृष्टिकोनातून मी हा व्हिडिओ बनवतोय. परीक्षा शंभर टक्के होणार आहेत, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. त्यामुळे मित्रांनो नक्की अभ्यास करा. आपल्या आईवडिलाचे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये स्वप्न साकार करा, म्हणजे त्यांनासुद्धा मित्रांनो एक अभिमान वाटेल की आपला मूल आपला मुलगी या ठिकाणी आज सक्सेस झाली आणि या ठिकाणी आपल्या परिस्थितीमध्ये यांनी न डगमगता या ठिकाणी यश मिळवलं, असं त्यांनासुद्धा एक चांगल्या प्रकारे समाजामध्ये मानसुद्धा मिळेल. त्यामुळे आपल्या आईवडिलाची मान खाली जाणार नाही असं कुठल्याही प्रकारे कृत्य करू नका. चांगला अभ्यास करा, आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करा आणि या ठिकाणी मित्रांनो नक्की यश हे तुमच्यापर्यंत खेचण्यासाठी तुम्हाला आत्ता चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं असणार हे लक्षात ठेवा. त्यामुळे अभ्यास करा मित्रांनो. पहा या ठिकाणी वेळ गेल्याच्या नंतर आपल्याला पश्चातापाशिवाय काय राहत नाही. एकदा वेळ झा गेल्याच्या नंतर त्या वेळामध्ये झालेल्या चुका परत मित्रांनो आपल्याला दुरुस्त करता येत नाहीत, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण की मला सांगा, आता जर यदा कदाचित जून जुलैमध्ये जर परीक्षा जर झाल्या, जून जुलैमध्ये जर परीक्षा जर झाल्या तर मित्रांनो ह्या काळामध्ये तुम्ही या ठिकाणी फालतू जर वेळ जर घातला तर जून जुलैमध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणार नाही, हे सत्य आहे जर तुम्ही या ठिकाणी अभ्यास नाही केला. मग जून जुलैमध्ये झालेल्या परीक्षेमध्ये जर मित्रांनो तुम्हाला यश नाही जर मिळालं तर समोरच्या दोन हजार एकोणतीसपर्यंत या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सारखं या ठिकाणी फक्त या ठिकाणी जागा येणार, त्या ठिकाणी जागा येणार. एकदा विधानसभेच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर पहिले दोन वर्ष तरी मित्रांनो कदाचित या ठिकाणी जागा पडत नाहीत. लक्षात ठेवा, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. एक ते दोन दोन तीन तीन जागा अशा पडतील, परंतु चांगल्या अशा ज्याप्रमाणे आता जागा येतात अशा जागा जवळपास मित्रांनो तुमची जे काही पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीसची असणार आहे त्यावेळेस मित्रांनो सव्वीसमध्ये तुम्हाला पंचवीस सव्वीसमध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट या ठिकाणी जागा काढू शकतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे सव्वीसच्या नंतर सत्तावीसच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जागा निघणार आहे. त्यामुळे हा जो काही वेळ असणार आहे हा तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे. ज्या विद्यार्थी आता पहा, जे विद्यार्थ्याचं वय आता तीसच्या वरी असणार आहे तर या विद्यार्थ्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ठीक आहे, तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. Thank you, धन्यवाद.